तुम्हाला दिसत असेल अवॉर्ड्स आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्याच्यासाठी एक छान मस्त एक कॉर्नर आहे तो अवॉर्ड्सचा. अ, मिलिंद सर, मला जरा आठवणी सांगा ना, कुठला अवॉर्ड खरं तर आपल्याला मिळालेलं प्रत्येक अवॉर्ड हे आपल्यासाठी खास असतं, आपल्या मेहनतीचं एक ॲप्रिसिएशन असतं.
हां.
कुठलं आत्ताचं लेटेस्ट अवॉर्ड आहे आणि कुठलं फार जुनं किंवा पहिलं अवॉर्ड आहे?
आता ना स्टार प्रवाहाचं अवॉर्ड आहेच माझ्याकडे.
हम्म.
नंतर माझ्याकडे सांस्कृतिक कला दर्पणचं एक छानसं अवॉर्ड आहे, ते सर्वोत्कृष्ट अभिनेता आई कुठे काय करते साठी हे सांस्कृतिक कला दर्पणचं छानसं अवॉर्ड आहे.
येस. वा. अगं, जुनं कुठलं अवॉर्ड आहे याच्यातलं? सगळ्यात जुनं.
याच्यातलं जुनं ॲक्च्युली इकडची जी अवॉर्ड्स आहेत ना, हे सगळे इथे ठाण्यामध्ये असताना मिळालेली आहेत.
हम्म. अच्छा.
बाकी माझी सगळी अवॉर्ड्स अंधेरीच्या घरामध्ये आहे.
ओके. अंधेरीच्या घरी आहेत? ओके.
आणि त्याच्या आधी एका पॉइंटला माझे जेवढे सिनेमांचे अवॉर्ड्स होते, कारण मी भरपूर सिनेमे केले जे सिल्वर जुबली झाले आहेत.
ओके.
आई पिक्चर माझा गोल्डन जुबली झाला आहे.
हम्म.
आणि सिरियल पण मी ज्यावेळेला कॅम्पस, परिवर्तन, त्या त्यावेळेला ना शंभर शंभर एपिसोडला ट्रॉफीज मिळायच्या.
ओ.
आणि मग एक दिवस माझ्याकडे काम नव्हतं आणि बरं मला काम मागायची सवय नाही आहे.
हम्म.
एक दिवस मी काय केलं, खूप वैतागलो, म्हटलं या अवॉर्डचा काय उपयोग आहे, इतके जर अवॉर्ड मिळते मिळत आहेत मला, पण मला कामच मिळत नाही आहे. तर मी आमच्याकडे कामाला एक मावशी होत्या, मावशींना म्हटलं मावशी हे सगळे अवॉर्ड्स घ्या आणि घेऊन जा.
हम्म. बापरे.
ते म्हणाले तुम्हाला, मी म्हटलं मी टाकून देणार आहे, तर तुम्ही घेऊन जा. आणि त्या मावशींनी उचलून त्या सगळे अवॉर्ड्स ते घेऊन गेले.
बापरे.
हां, आणि म्हटलं मला नको आहे अवॉर्ड्स, मला एक लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड हवा आहे, ते पण मरणोत्तर हवा आहे, आत्ता अवॉर्ड्स नको आहे. त्यामुळे अवॉर्ड्स हे त्यांनी मला दिले. बरेचसे अवॉर्ड्स मी लपवून ठेवले, बरेचसे अवॉर्ड्स ते काय म्हणतात ना, हे पुसले गेलेले आहेत, त्याला ते मेंटेन करायला लागतात.
अच्छा, नावं आणि ते निघून जातात.
तर माझ्याकडे अवॉर्ड्स फार आहेत, कारण ते मला असं वाटतं तुमच्या प्रवासामध्ये ते मिळत राहतात.
हम्म, राईट. हम्म. हो.
तर फॉर मी अवॉर्ड्स आर ते प्रेक्षक मायबाप जो आहे ना, त्यांचं प्रेम किंवा त्यांचं अप्रिशिएशन, त्यांच्या टाळ्या, ते अवॉर्ड्स खरे अवॉर्ड्स आहेत.
हम्म. येस. हम्म.
हे अवॉर्ड्स चार पाच माणसांनी ठरवून दिलेले अवॉर्ड्स, आणि ते कठीण आहे अवॉर्ड देणंच खूप, कारण तुम्ही कसं होतं की तुम्ही एक चार फिल्म्स कुठलेही रँडम आपण विचार केला, समजा आत्ता जे चाललेले पिक्चर्स आहेत, छावा, विकी कौशल आणि पुष्पा, तो अल्लू अर्जुन.
<laughs> हम्म. हम्म. येस. हम्म. अरे हम्म.
आता या दोघांपैकी तुम्ही कोणाला अवॉर्ड देणार बेस्ट ॲक्टर?
<laughs> असं नाही.
इट्स ते दोन वेगळे वेगळ्या भागातले, वेगळ्या भाषेतले, वेगळ्या विषयांचे, वेगळ्या डायरेक्टरांचे.
हां. हो.
तुम्ही डिसाईडच नाही करू शकत की हा बेस्ट ॲक्टर आहे का हा बेस्ट ॲक्टर आहे.
हं. बरोबर.
सो कधीतरी नवीन मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी I think Awards द्यावेत.
yes. हं.
बाकी डिसाईड नाही करू शकत तुम्ही की हा बेस्ट आहे का तो बेस्ट आहे.
येस. मग जेव्हा त्यांचं इंटिरियर झालं असेल, तेव्हा हे जे फर्निचर हा प्रकार आहे, हा फर्निचर प्रकार त्यांनी सजेस्ट केला, की तुम्ही आता एकंदरीत इंटिरियर बघितल्यानंतर आता तुमच्या चॉईसने, का त्यांनी सजेशन दिलं, की या टाइपचं असं असायला पाहिजे?
नाही, काय होतं, माझ्याकडे बजेटचं कन्स्ट्रेंट होतंच की फार आपण हे करायचं नाही.
हं.
आता गेली पाच वर्षामध्ये काही फर्निचर मी घेतलं होतं.
हं. ओके.
सुरुवातीला जेव्हा मी आलो होतो, भाड्याच्या घरात जेव्हा राहत होतो, तेव्हा फर्लँको नावाची एक कंपनी आहे जी भाड्यानी फर्निचर देते.
ओके.
तर ही सिरियल किती चालेल, तीन महिने चालेल, सहा महिने चालेल, माहिती नाही.
हं.
म्हणून मी आणि लगेच सुरू करायचं होतं शूट शूटिंगला, त्यामुळे वेळ पण नव्हता की जाऊन फर्निचर आणायला.
हं.
तर फर्लँकोमधनं मी काही फर्निचर घेतलं होतं आणि मग काही फर्निचर मग मी ऑन the process विकत घेतलं, मग ते देऊन टाकलं.
अच्छा.
मग फ्रीज घे, मग किचनचं सामान विकतच घे, मग काही तसं काही माझ्याकडे मी आणि दीपाने कलेक्ट केल्या होत्या काही गोष्टी, काही गोष्टी नवीन केल्या, असं ते कॉम्बिनेशन करत केलं.
हं. ओके.
हे जे आहे ना ते नवीन आहे सगळं, मोनिकाने ते केलेलं त्याचे हे.
हं. ओके. हं.
आणि जसं हे बुक शेल्फ आहे ते माझं होतं,
हां. ओके.
किंवा हा डायनिंग टेबल माझा होता ऑलरेडी, त्याचे त्याचे हे ची त्यांनी चेंज केले सगळे.
हां.
असं त्यांनी त्या याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी क्रिएट केल्या.
अच्छा. ओके. आता बुकशेल्फचा विषय निघालाय तर अ, बुकशेल्फ वाचनाची आवड मला दिसते भरपूर. तर तुम्ही की दीपाताई?
दीपा अध्यात्मावर खूप वाचते आणि पण तिचं कसं आहे की तिची एक वेगळा एक पोथी आहे, म्हणजे इतकी जड असते ती, त्यात सगळे सगळे देव आहेत, म्हणजे तेहतीस कोटी देव त्या त्या पो बंडलमध्ये आहे.
येस. अच्छा. हं. <chuckles>
तुम्हाला जर देव शोधायचे असतील तर सगळे देव तुम्हाला तिथे सापडतील, सगळ्यांच्या पोथ्यात.
बापरे!
आणि ती तेच वाचते, वर्षानुवर्ष तेच वाचते. पण त्याच्याने काय झालंय, तिचं ते हनुमान चालिसा म्हणा, हा ते हनुमान बाण का काय म्हणते ते सगळं तोंडपाठ आहे.
हं. हं, हं. बाण बरोबर.
बरंचसं तिचं तोंडपाठ झालेलं आहे आणि माझं काही पाठ वगैरे झालेलं नाही. माझी पुस्तकांना खूप खूप व्हरायटी आहे त्याच्यात.
हां.
माझी बहुतेक सगळी आत्ता सध्या पुस्तकं मराठी आहेत, कारण मी जेव्हा डिसाईड केलं की मराठी सिरियल करायची तेव्हापासून मी मराठी वाचन करायला लागलो.
अच्छा. हं.
नाहीतर माझं इंग्लिशवर माझं जास्ती
ओके.
जोर होता, त्यामुळे माझ्याकडे बरीचशी इंग्लिशची पुस्तकं आहेत. इंटरेस्टिंग अ, पुस्तकं आहेत ते.
हं.
सद्गुरूंची बरीचशी, आता अजून डेथ वाचलेलं नाही आहे त्यांचं मी.
ओके. बट काही जे अ, इंटरेस्टिंग पुस्तक आहेत ते मी दाखवू इच्छिते, की मेन म्हणजे हे the secret, अ, पाउलो कोएल्होचं the alchemist आणि इकिगाई.
अरे!
खूप सध्याच्या पिढीलाही वाचण्यासारखी पुस्तकं आहेत किंवा अ <laughs>
ही आमची पारायणं झाली आहेत ऑलरेडी. हे अ, बरं हे जे सिक्रेट आहे ना, सिक्रेट हा वेस्टचा कॉन्सेप्ट आहे.
हां.
हा फॉरेनर कॉन्सेप्ट आहे.
राइट.
आपल्याकडे तुम्ही जर भगवद्गीता वाचली, तर कुठल्याही जगातलं पुस्तक वाचायची गरज नाही आहे.
हं.
आपल्याकडे काय होतं, आपलं अ, दुर्दैव असं आहे की आपल्याला तिकडनं ज्यावेळेला येतं फॉरेन कल्चर किंवा तिकडचं योगा असं आलं ना, की मग आपण योगा करतो.
फॉरेन कल्चर. हं.
आपल्या इथे योग आहे.
हं, राइट.
तो कोणी त्याला फॉलो करत नाही. पण तिकडचा कोणीतरी आला आणि त्यांनी सांगितलं तर आपल्याला त्याचं महत्त्व कळतं.
हं. ओके.
तर हे पण हे सिक्रेट खूप सुंदर पुस्तक आहे.
हं.
मॅनिफेस्टेशन चं जो हे आहे किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग आहे किंवा अ, आपल्याला आयुष्यामध्ये अ, जे करायचं आहे ते खूप सकारात्मक पद्धतीने करायचं, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या असतात.
येस. हं. पण सध्या कुठलं पुस्तक वाचताय?
सध्या माझ्याकडे आता मी हिंदी वाचतोय.
अच्छा.
हिंदी अ, कडे आता माझं जर इंग्लिश झालं, मराठी झालं, तर मी हिंदी प- पूर्वी मी हिंदी सीरियल करत होतो.
हं. हं.
त्यावेळेला मी अ, हिंदीवर अभ्यास करायचो. आता काही वर्षात मी मराठीवर जास्ती जोर देत होतो.
अच्छा.
पण आता मी हिंदी अ, मध्ये काम कर करणार आहे.
हं, हं.
त्यामुळे मी हिंदीकडे अ, माझा कल अ, आहे सध्या तरी.
ओके. म्हणजे आता सध्या हिंदीत काम कराय काम करण्याकडे वळणार आहात, म्हणजे प्रोजेक्ट्स हिंदीचे करायचेच आहेत म्हणून?
त्यामुळे हां, हो.
Okay, okay.
Exactly.